ॲमेझॉनच्या पर्जन्यवनांमध्ये प्राचीन शहराचे अवशेष सापडले आहेत. जंगलांमध्ये डोंगराळ भागाजवळ शहराचे अवशेष आढळून आले. या ठिकाणी 10,000 लोक वास्तव्यास होते. तब्बल 1000 वर्ष इथे लोक राहत होते. पुरातत्वशास्त्रज्ञांना सापडलेलं घर इक्वेडोरमध्ये आहे. शहराच्या अवशेषांवरून पुरातत्वतज्ञांनी काही अंदाज बांधले आहेत. सापडलेल्या शहरात प्रामुख्यानं शेतकरी वास्तव्यास होते. या शहरात रस्ते, बाजार, कालवे होते. लेझर सेन्सर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून पुरातत्वशास्त्रज्ञांनी शहराचा अभ्यास केला. अडीच पर्वतरांगेच्या पायथ्याशी असलेल्या मातींच्या ढिगायाखाली तज्ज्ञांना रस्त्यांचं जाळं सापडलं. यातील अनेक रस्ते सरळसोट होते. 3 मीटर खोलपर्यंत खोदकाम केल्यानंतर पायवाटा दिसून आल्या. मातीच्या 6,000 ढिगायांवर घरे आणि आवश्यक वास्तू उभारण्यात आल्या होत्या. शहरात असलेला सर्वात मोठा रस्ता 33 फूट रुंदीचा होता. हा रस्ता 10 ते 19 किलोमीटर लांबीचा होता. या भागात 10,000 जण वास्तव्यास होते, अशी माहिती फ्रान्सच्या राष्ट्रीय वैज्ञानिक संशोधन विभागाचे सहलेखक अटोनी डोरिसन यांनी सांगितलं. काही संशोधकांच्या अंदाजानुसार इथे 15 ते 30 हजार जणांचं वास्तव्य असावं. रोमन काळात लंडनची लोकसंख्या इतकीच होती. प्राचीन काळात ॲमेझॉनमधील परिस्थिती राहण्याच्या दृष्टीनं योग्य होती का, असा सवाल सातत्यानं विचारला जातो. त्यावर चर्चा झडतात. या शहराच्या शोधामुळे तो प्रश्न निकाली निघाला आहे. या भागात 30,000 लोक वास्तव्यास असावेत. इसवी सन पूर्व 300 ते 600 दरम्यान ते रहस्यमयरित्या गायब झाले. 30,000 जणांचं वास्तव्य असलेलं शहर एकाएकी गायब झाल्यानंतर 200 वर्षांनी हुआपुला संस्कृतीशी संबंधित लोक इथे वास्तव्यास होते. यानंतर युरोपियन लोक दक्षिण अमेरिकेत पोहोचले. त्यावेळी इथली परिस्थिती पूर्ण बदलली होती. शहरं गाडली गेली होती. तिथे झाडं उगवली होती. हळूहळू वृक्षांची घनता वाढत गेली आणि जंगल उभं राहिलं.